शेतकरी मित्रांनो, खरबूज पिकामध्ये असंख्य अडचणीचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतोय. जर आता शेतकऱ्याने खरबुजाची लागवड केली आणि त्याला जर रोप जर दर्जेदार नाही भेटलं तर येणाऱ्या अनेक अडचणीला त्याला तोंड द्यावं लागते. त्याच्यामध्ये विल्टिंगच्या समस्या असलेल्या, फळांची सेटिंग न होणे ही मोठी समस्या असेल, फळाचं वजन न वाढणे आणि रोगांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होणं अशा असंख्य अडचणीचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतोय. आणि शेतकरी मित्रांनो, या संपूर्ण अडचणीसाठी तुम्हाला एक दर्जेदार रोपं पाहिजे असतील तर मी तुम्हाला आता रोप दाखवतो. आता मी आहे सांगलीमधल्या मिरज तालुक्यातील Vikas hi-tech Nursery तुंगमधली, त्या नर्सरीमध्ये मी उभा आहे सध्याला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे हे ह्यांनी खरबुजाचं हे रोप तयार केलंय ते अतिशय सशक्त, दर्जेदार आणि निरोगी रोप आहे ह्यांचं. यांचं कोकोपीट जर तुम्ही बघितलं तर कोकोपीट हे चांगल्या पद्धतीचं उच्च दर्जाचं कोकोपीट वापरून यांनी या रोपाची निर्मिती केली. कारण शेतकऱ्याला पुढे होणारं नुकसान थांबलं पाहिजे, नुकसान टळलं पाहिजे आणि शेतकऱ्याला चांगलं पैसे मिळलं पाहिजे. त्याचं स्टंप जर बघितलं तर अतिशय देखणं स्टंप दिसतंय आणि हे जे पानाची हिरवळपणा बघितलं, संपूर्णपणे कंट्रोल क्लायमेटमध्ये ही वाढलेली रोपं आहेत ती. त्यामुळं खरबूज पिकामध्ये येणाऱ्या अनेक अडचणी असतील, मी आता ज्या पद्धतीने सांगितल्या, सेटिंग असेल, वेल्टिंग असेल आणि वेगवेगळ्या अडचणी जर शेतकऱ्याला सामना करावा लागत असेल तर त्यासाठी शेतकऱ्यांनी रोपं निवडताना काळजीपूर्वक निवडली पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला Vikas hi-tech नर्सरीची ही दर्जेदार रोपं तुम्ही निवडू शकता.